राज्यातही विविध ठिकाणी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देत मिरवणुका सुरू आहेत. कोल्हापुरात खासदार शाहू छत्रपती, आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत मानाच्या पहिल्या तुकाराम माळी गणेश मंडळाची मिरवणूक सुरू झाली आहे. नागपुरात रेशीमबाग इथून नागपूरच्या राजाच्या विसर्जनाला सुरुवात झाली आणि भाविकांच्या अलोट गर्दीत बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. सार्वजनिक गणपतींसह घरगुती गणपतींच्या विसर्जनासाठी 419 कृत्रिम हौद तर 22 फिरती विसर्जन वाहनं तयार करण्यात आली आहेत. चंद्रपुरात 300हून जास्त सार्वजनिक गणपतींचं विसर्जन होत आहे. शहरातल्या प्रमुख मार्गांवरून गणेश विसर्जन मिरवणूक निघून इरई नदी पुलाखाली नियोजित ठिकाणी विसर्जन केलं जात आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातही गणरायाला भावपूर्ण निरोप दिला जात आहे. कृत्रिम तलाव, विहिरी आणि इतर पाणवठ्यांवर गणरायाचं विसर्जन केलं जात आहे. ठाणे आणि भिवंडीत सार्वजनिक गणपतींच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. ठाण्यात तलावपाळी, बाळकुंभ, कशेळी घाट इथे सुरक्षा व्यवस्थेत विसर्जन सुरू आहे. भिवंडीतही 15 कृत्रिम तलावात बाप्पांचं विसर्जन होत आहे. नाशिक जिल्ह्यात चांदीच्या सिद्धिविनायक गणपतीचं पारंपरिक मिरवणुकीनंतर विसर्जन करण्यात आलं. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी ढोल वाजवत विसर्जन मिरवणुकीची सुरुवात केली. नाशिक शहरातही संततधार पावसात सकाळपासून भाविकांनी कृत्रिम तलावांवर विसर्जनासाठी गर्दी केली आहे. 35 नैसर्गिक पाणवठे आणि 64 कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन होत आहे. कृत्रिम तसंच फिरत्या कृत्रिम तलावांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज 10 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होत आहे. कोकणात घरगुती गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पारंपरिक वाद्यांच्या गजरात नाचत गाजत विसर्जन मिरवणुका निघाल्या आहेत. जिल्ह्यात आज 36,212 घरगुती तर 64 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन होत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा
मी पाठवतो.